कोल्हापूर जिल्ह्यातील कागल करवीर तालुक्यांना जोडणाऱ्या बाचणी वडग शिवाले मार्गावरील नवीन पुलाचं काम गेली चार वर्ष रखडलंय. आता याचा थेट फटका स्थानिकांना बसतोय. हा नवीन पूल लवकरात लवकर पूर्ण करावा या मागणीसाठी आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं बाचणी पुलावर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. पुलाचं काम तत्काळ सुरू करावं, अन्यथा शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडू असा इशारा उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे यांनी दिलाय. याबाबत शिवसेना नेत्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला लेखी निवेदनही दिलंय. कागल करवीर तालुक्यांना जोडणाऱ्या बाचणी वडग शिवाले दरम्यानच्या दूधगंगा नदीवरील नवीन पुलाचं काम गेली चार वर्ष रखडले. हे काम तत्काळ सुरू करून येत्या सहा महिन्यात वाहतुकीसाठी खुलं करावं अशी मागणी करत आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं बाचणी पुलावर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे आणि तालुका प्रमुख अशोक पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. याबाबत ठाकरे पक्षाच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. ठेकेदारांना तत्काळ काम सुरू करावं, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शिवसैनिकांनी दिलाय. जुन्या पुलाला पर्यायी मार्ग म्हणून शासनानं चार कोटी रुपये मंजूर केले असून ऐंशी वर्षांपूर्वीच्या पुलाची अवस्था धोकादायक झाली आहे. सततच्या पाण्याच्या प्रवाहामुळे पुलाला भेगा पडल्या असून रस्त्यावर प्रचंड खड्डे आहेत. दरवर्षी पहिल्याच पावसात हा मार्ग पाण्याखाली जातो. यंदाही पावसाळ्याआधी केलेलं काँक्रिटीकरण धुवून गेल्यामुळं आता वाहतूक अधिकच धोकादायक बनली आहे. एस टीच्या फेऱ्या बंद झाल्यानं शालेय विद्यार्थ्यांना आणि प्रवाशांना प्रचंड हाल सहन करावा लागत असल्याचं निवेदनात म्हटलं गेलंय. शंभरीकडं वाटचाल करणाऱ्या जीर्ण पुलावरून अजूनही धोकादायक स्थितीत वाहतूक सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मोठा अपघात घडल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा थेट सवाल संभाजी भोकरे यांनी उपस्थित केलाय. यावेळी डॉक्टर के एम पाटील, चंद्रकांत पाटील, निवृत्ती पाटील, प्रकाश पाटील, यशवंत पाटील, जीवन कोळी, युवराज ससे, उत्तम पाटील, पिंटू गुरव, अरुण पाटील, विजय जाधव, अजित बोडके, किरण दळवी यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.